बांगलादेशामध्ये उसळलेल्या हिंसाचाराचा कांदा फ कांद्याला फटका बसण्याची शक्यता निर्माण झाल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. भारतानं आपल्या सीमा सील केल्यानं नाशिकमधून दररोज साठ ते सत्तर ट्रक कांद्याची वाहतूक निर्यात थांबल्याने कांद्याच्या भावात घसरण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज मिती शेतकऱ्यांकडील चाळीत साठवणूक केलेला कांदा संपुष्टात आल्यानं आज तरी कांद्याच्या भावावर काही परिणाम होताना दिसत नाही. देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याच्या मागणी वाढल्याने कांद्याचे भाव तेजीत आहे. असं असलं तरी बांगलादेशाच्या हिंसाचारामुळे कांद्याचे भाव पडले जाण्याची शक्यता कांदा उत्पादकांना कुठेतरी सतावत आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं कांद्याचे भाव पडू नये यासाठी बांगलादेशात सुरक्षा व्यवस्थेत कांदा पाठवण्याची व्यवस्था करावी अथवा बांगलादेशासह इतर देशात कांदा निर्यात करण्यासाठी बोलणी करावी अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह व्यापारी वर्गातून केली जात आहे.
आत्ता तीन चार दिवसापासून बांगलादेशात हिंसाचार उसळलेला आहे आणि आपल्या भारतातून सत्तर ते ऐंशी कंटेनर बांगलादेशात जात होते आणि त्यामुळे शेतकऱ्याला चांगला भाव भेटत होता कांद्याला. पण हिंसाचार उसळल्यामुळे आता आयात निर्यात धोरण पण केलेलं आहे आणि ते कंटेनर तिथं जाणार नाही, त्याच्यामुळे कांद्यावर थोडाफार परिणाम होऊ शकतो.
काय केलं पाहिजे?
त्याच्याकरता सरकारने काहीतरी याच्यात जातीने लक्ष घातलं पाहिजे आणि जो बांगलादेश अत्याचार किंवा अन्याय जे चालू आहे, जे काही गोष्टी घडत आहे, तेव्हा सरकारचं नियंत्रण आणलं तर आपलं आयात निर्यात धोरण त्यांनी जर त्यांच्यावर दबाव आणला, कारण बांगलादेश आपला पहिल्यापासून मित्र आहे आणि मित्र असल्यामुळे तिथे जे आता जे नवीन सरकार होणार त्यांच्याशी भेटघाट करून किंवा त्यांच्याशी विचार विनिमय करून त्याच्यावरती तोडगा काढून परत आयात निर्यात धोरण चालू केलं पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्या आपल्या मा- भारतातील माल तिकडे जाईल आणि शेतकऱ्याला दोन पैसे जास्त भेटतील.
काय नाव तुमचं?
उमाकांत पाटील.
बांगलादेशाच्या हिंसाचाराचा जो परिणाम आहे हा आमच्या शेतकरी व्यापाऱ्यावर परिणाम होणारच आहे. कारण जे आमचे पाठवलेला माल हा कंटेनर जे आहेत ते त्या अ, देशाच्या सीमेवर अटकलेले आहेत. तो माल जर पुढे गेला नाही तर या ठिकाणी व्यापारी सुद्धा या शेतकऱ्याला फटका आज बी मार्केटमध्ये बसणार आहे. जो चालू भाव आहे, जो चोवीसशे पंचवीसशे रुपये जो आज भेटतोय शेतकऱ्याला, तो भाव जर आज जर नाही भेटला, या याचा परिणाम म्हणून आज जर भाव जर पडले तर अजून शेतकऱ्याची हानी होणार आहे. याकरता केंद्र शासनाने, राज्य शासनाने कुठेतरी वेगळं पाऊल उचलून दुसऱ्या देशाची जवळकी साधून बोलणं चालणं करून आणि हा माल तिथं ना दुसऱ्या देशात पाठवला पाहिजे अशी आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे.